Mumbai गुन्हे शाखेने बनावट कागदपत्रांच्या आधारे फसवणूक करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केलाय. आतापर्यंत 7 आरोपींना या संदर्भात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 7 कोटी 30 लाख 28 हजार रुपये किमतीचा आलिशान गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत.
हाय एंड व्हेकल्स या कर्जाच्या आधारे परचेस करून या हाय एंड व्हेकल्स दुसऱ्या राज्यामध्ये वेगळे चासीज नंबर आणि त्याच्यावर इंजिन नंबर एम्बॉस करून विकणारी टोळी गुन्हे शाखेच्या युनिट 3 ने जेरबंद केलेली आहे. या एकूण कार्यवाहीमध्ये आतापर्यंत 16 महागड्या गाड्या, ज्याची बाजारातील किंमत 7 कोटी 30 लाख रुपये आहे, या जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसेच आरोपींकडून 11 मोबाईल्स आणि ही डुप्लिकेट कागदपत्र तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे लॅपटॉप्स, प्रिंटर्स आणि इतर साधन सामुग्री जप्त करण्यात आलेली आहे. तसेच या कार्यवाहीमध्ये एकूण 7 आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे.